नमस्कार मंडळी, आज आपण आपले कुलदैवत श्री खंडेराया यांची पूजा करण्याची पद्धत पाहणार आहोत. आपले महाराष्ट्राचे लाडके दैवत खंडेराया म्हणजेच खंडोबाचे नवरात्र सुरू होणार आहे. आपण तळी भंडारा तर करत असतोच, त्याशिवाय त्यांची पूजा करण्याच्या विविध पद्धती आहेत. पूजेची परापूजा श्रेष्ठ, मानसपूजा, मूर्तीपूजा आहेच, त्याशिवाय षोडशोपचारी पूजा आणि पंचोपचारी पूजा असे यांच्या पूजेचे काही प्रकार आहेत. चला तर मग थोडक्यात षोडशोपचारी आणि पंचोपचारी पूजेची माहिती घेऊया. षोडशोपचारी पूजा. षोडशोपचारी पूजा म्हणजे विविध सोळा उपचारांनी केलेली पूजा. या पूजेमध्ये पुढील दिलेले सोळा उपचार देवाला अर्पण करतात. एक. आवाहन. देवांचे ध्यान करून त्यांच्या चरणावर दोन अक्षता टाकून बोलवतात. दोन. आसन. देवांचे आसन नेहमी उंच असावे. तीन. पाद्य. देवांच्या चरणावर थोडे पाणी टाकायचे. चार. अर्घ्य. पाय धुतल्यावर देवांचे सत्कार करण्यासाठी त्यांना पाणी घालून अर्घ्य देतात. या पाण्यात गंध अक्षता घालून देवाला ते पाणी अर्पण करतात. पाच. आचमन. पिण्यासाठी किंवा चूळ भरण्यासाठीचे पाणी देवाच्या उजव्या हातावर टाकायचे. सहा. स्नान. दूध, दही, मध, तूप, साखर अशा पंचामृताने देवाला स्नान घालणे याला पंचामृत स्नान असे म्हणतात. यानंतर गंधोदकाने स्नान घालावे. सात. वस्त्र. देवाला वस्त्र अर्पिले जातात. आठ. यज्ञोपवीत. देवाला जानवे घालणे. नऊ. गंध. हळद, कुंकू इत्यादी सौभाग्यद्रव्ये अक्षता वाहणे. दहा. पुष्प. फुले, पत्री इत्यादी वाहायचे. अकरा. धूप. धूप, बत्ती किंवा उदबत्ती लावणे. बारा. दीप. निरांजन ओवाळणे. तेरा. नैवेद्य. दूध किंवा जेवणाचे ताट किंवा एखाद्या खाद्यवस्तूचा नैवेद्य दाखवणे. देवाच्या पुढे विडा दक्षिणा ठेवावी. कापूर लावून आरती म्हणावी. चौदा. स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात. पंधरा. नमस्कार. देवाला साष्टांग नमस्कार घालावा. सोळा. मंत्रपुष्प. हातात फुले घेऊन मंत्र म्हणून देवाला अर्पण करावी. अशा प्रकारे या सोळा उपचारांनी केलेली पूजा म्हणजे षोडशोपचारी पूजा होय. एखाद्या विशिष्ट प्रसंगी केली जाणारी ही मंत्रोच्चारात षोडशोपचारी पूजा पुराणोक्त आणि वेदोक्त केली जाते. यामधील पुराणोक्त पूजा प्रचलित आहे. ही पुराणोक्त आणि वेदोक्त पूजा करताना सर्वप्रथम प्रथम आचमन, देवांचे ध्यान, देशकालाचे उच्चारण, संकल्प करण्याचा प्रघात आहे. खंडेरायाची पूजा करताना abhishek विधी, रुद्र अध्यायाची आवर्तने करून एकादशनी रुद्र, लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र करण्याची प्रथा आहे. पंचोपचारी पूजा.
विविध पाच उपचारांनी केलेली पूजा म्हणजे पंचोपचारी पूजा होय. या पूजनात पुढील पाच उपचारांचा समा समावेश होतो. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य यांचा समावेश असतो. एक. गंध, हळद, कुंकू इत्यादी सौभाग्यद्रव्ये, अक्षता वाहणे. दोन. पुष्प, फुले, पत्री इत्यादी वाहणे. तीन. धूप, धूप जाळणे किंवा उदबत्ती लावणे. चार. दीप, निरांजन ओवाळणे. पाच. नैवेद्य, दूध किंवा काही खाद्यवस्तूंचा नैवेद्य दाखवावा. देवापुढे विडा दक्षिणा ठेवावी. कापूर लावून आरती म्हणावी. टीप: ज्या मूर्तींना स्नान घालणे शक्य नसते त्यावेळी ही पद्धत वापरतात. सप्तपूजा. मार्तंड विजय ग्रंथात काही पूजेच्या प्रकाराची माहिती सांगितली आहे. बिल्वपूजा. या पूजेत देवाला बिल्वाचे किंवा बेलाचे पान वाहतात. या पूजेला विल बिल्वपूजा असेही म्हणतात. गंधपूजा. या पूजेत देवाला चंदनाच्या गंधाने पूजा करतात. भात पूजा. या पूजेत देवाला भात दिला जातो. ही पूजा भाताने बांधली बांधलेली असते, यामुळे ह्याला भात पूजा असे म्हणतात. भंडार पूजा, हळदीच्या चूर्णाने बांधलेली पूजा. धान्य पूजा, गहू, तांदूळ, हिरवे मूग, तांबडा मसूर, हरभरा डाळ इत्यादी धान्याने बांधलेली पूजा धान्य पूजा म्हणवली जाते. दवणा पूजा, दवण्याने बांधलेली पूजा. पुष्पपूजा, विविध प्रकारच्या फुलांनी बांधलेली पूजा पुष्पपूजा असते. येलकोट येलकोट जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय.